उद्योजक बनूया कोकणातील तरुण तरून तरुणी महिलांसाठी लक्ष्मी अॅग्रोफार घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी लक्ष्मी अॅग्रो फार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र कुक्कुटपालन शेळी पालन दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण एक महिन्याचा प्रशिक्षण वर्ग निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र केंद्र शासनाच्या मान्यतेच मिळणार प्रमाणपत्र एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके नव्याण्णव एकवीस तेवीस अठ्याहत्तर अकरा एकवीस शहात्तर तेरा सत्तावन्न आणि त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर आमदार एक नितेश राणेंवर ठाकरे गटाचे नेते अतुल राव राणे यांनी गंभीर आरोप केले पाहुयात काय म्हणाले अतुल रावराणे राणे लोकसभेच्या निवडणुकीच्या दुपारी रंगात आहे वेगवेगळे प्रॉब्ल येत आहेत चालू आहे वेगवेगळ्या वे पद्धतीने सगळ्यांचे प्रचार चालू आहेत आज आपल्या सर्व आपल्या सर्व पत्रकार बांधवांना आज याच्यासाठीच मी तुम्हाला भेटायला आलो आपल्या जिल्ह्यामध्ये शासकीय यंत्रणांचा फार मोठ्या प्रमाणात वापर केला जातोय सिंधुर्ग जिल्हा बँक हे एक महत्वाचं केंद्र बनतंय आचारसंहितेमध्ये आठ किल्ल्या आमदार आणि त्याचे सहकारी सिंधुर्ग जिल्हा बँकेत बैठका घेत आहेत कायदा अक्षरशः पायदळी तोडवला जातोय सर्व सोसायट्यांच्या सोसायट्यांच्या बैठका घेतल्या जात आहेत स्वतः टिल्ल्या आमदार हा बैठका घेतो आहे आणि सर्वात लोकशाहीला घातक म्हणजे तिथे त्या बँकेत जी सहकारी बँक आहे जिल्हा सहकारी सिंधुदुर्ग जिल्ह्याची जी सहकार क्षेत्रातली बँक आहे ज्याच्यात सर्व ठेवीदारांची ठेवी आहेत शेतकऱ्यांचा पैसा आहे आणि अशा या कोऑपरेटिव्ह बँकेतल्या पैशाचा गैरवापर हा राजकारणासाठी केला जातो आहे राजकारणासाठी तिथला वापर केला जातो आहे प्रत्येकाला बोलवून प्रलोभनं दिली जात आहेत दोन लाखापासून ते पन्नास लाखापर्यंतची कर्ज ऑफर केली जात आहेत मी आमच्या पक्षाच्या वतीने आचारसंहिता लागल्यापासून ते निवडणुकीच्या कालावधीमध्ये जेवढी कर्ज प्रकरणं पास होते त्या सर्वाच्या चौकशीची सहकार ख सहकार आयुक्ताकडे आम्ही मागणी करणार आहोत आत्ताच्या घटकेला अतिशय वाईट चालू आहे चा की पूर्ण म्हणजे जवळजवळ जिल्ह्याचा पैसासुद्धा वापरला जातो आहे अशासुद्धा काही माहिती जिल्हा बँकेचा पैसा वापरला जातो आहे अशा माहितीही आमच्याकडे येत आहेत आम्ही शासनाच्या निदर्शनास हे सर्व आणून देतो आहे पण त्यात जर प्रशासकीय अधिकाऱ्याने एस पी महोदयांनी स्थानिक तहसीलदार आणि सर्व निवडणूकच्या अधिकाऱ्यांनी जर लक्ष नाही दिलं तर अशा जिल्हा बँकेमध्ये चालू असलेल्या बैठका उधळण्यासाठी उद्या जर आमचे कार्यकर्ते तिथे पोहोचले आणि जर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर त्याला जमू जब सर्वस्वी जबाबदार हे इथलं जिल्ह्याचं प्रशासन असेल कारण ही लोकशाहीची निवडणूक आहे केंद्राची निवडणूक आहे आणि अशा वेळेला जर कायदा तुडवला जात असेल कायदा पायदळी तुडवला जात असेल तर हे लोकशाहीला घातक आहे आज मोठ्या प्रमाणात जो स्थानिक आमदार इथला आहे त्याच्याकडनं लोकांना धमक्या दिल्या जात आहेत साडेआठ ते साडे अकरा रोज रात्री <coughs> सर्वांना वेगवेगळ्या सरपंचांना ते जे वेगवेगळ्या शासकीय अधिकाऱ्यांना फोन केले जात आहेत त्यांना धमक्या दिल्या जात आहेत की ही माझ्या वडिलांची शेवटची निरव निवडणूक आहे आणि याच्यात जर पराभव झाला तर माझ्याशी वैयक्तिक खुमची दुश्मनी होईल अशा प्रकारचं हे टिल्ल्या आमदाराचे फोन बऱ्याच जणांना जात आहेत की अशा आमच्याकडे भरपूर तक्रारी रोज येत आहेत पण याचा आता कुठेतरी शासनाने शोकसमोक्षला लावणं गरजेचं आहे कारण आता निवडणुका शेवटच्या टप्प्यात आलेल्या आहेत आज हे काय जे काही चालू आहे म्हणजे आज रस्ते आज या निवडणुकीमध्ये कुठलेही टेंडर न काढता कुठली प्रशासकीय मान्यता न घेता ॲडव्हान्समध्ये रस्ते मारून दिले जात आहेत लोकांना प्रलोभनं दिली जात आहेत वेगवेगळ्या वाडी वस्त्यांवरती रस्ते मारायचं काम चालू आहे ठेकेदारांना आताशी मरून ॲडव्हान्समध्ये कामं केली जात आहेत आणि त्या त्या जोरावरती सगळ्यांना दबाव दाखला जातो आहे की कोणत्या दिसेला आम्हाला मतदान करा ही आमची शेवटची निवडणूक आहे माझं म्हणणं एकच आहे की नारायण राणेंना जर खरोखरच या भागात निवडणूक निवडणूक लढायची होती किंवा तुम्हाला जर खरोखर तुम्ही जर एवढा विकास केला होता किंवा पस्तीस वर्ष जे तुमच्याकडे सत्ता होती त्यावेळेला काय तुम्ही झोपला होता आत्ता शेवटच्या एका महिन्यात तुम्ही सगळ्यांना प्रलंबन देताय कर्ज वाटायचं सांगताय पैसे पेपर काय असतील ते आणा नसले तरी चालतील जे काय तुझ्याकडे ते एक जाऊन अर्ज कर तुला दोन लाखापासून पंचवीस लाखापर्यंत कर्ज देतो सोसायट्यांना सांगितलं जातं आहे हे ही जी प्रलंबनं आहेत ही निवडणूक आयोगाने याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे ज्या ज्या जिल्हा बँकेच्या ज्या काही शाखा आहेत हे निवडणुकीचे अड्डे बनत आहेत निलेश आमदार नितेश राणे यांचे कार्यकर्ते तिथे बैठका घेत आहेत लोकांना बोलवलं जात आहे धमक्या दिल्या जात आहेत जप्तीची जप्तीची धमकी दिली जाते जो ऐकत नाही त्याला धमकी दिली जाते प्रेमाने सांगतायत प्रलोभन देत आहेत हे जे प्रकार चालू आहेत हे अतिशय घातक आहेत लोकशाहीला आत्ताची जनता ही शून्य आहे अशा प्रकारच्या कुठल्याही प्रलंबनांना कोणी बळी पडणार नाही पण या कालावधीमध्ये जी काही कामं होतील ते बँकेची प्रकरणं असतील किंवा ॲडव्हान्स कामं असतील रस्त्याची कामं नाल्याची कामं गटरांची कामं ही जी काही केली जात आहेत प्रत्येक गावागावात ॲडव्हान्स कामं या सर्वाची आम्ही चौकशी लावणार आणि या ठेकेदारांनी लक्षात ठेवलं पाहिजे की हे पैसे तुम्हाला मिळणार नाहीत आणि जो कोण हा तुम्हाला शब्द देतो आहे आज तुम्हाला नंतर निवडणूक झाल्यानंतर तुम्हाला दिसणारी नाही तुमचे फोनही उचलणार नाही लक्षात ठेवा शेवटी गाठ नंतर आमच्याशी आहे खासदार आमचा शंभर टक्के निवडून येणार आम्ही पण कोणाला त्रास दिला नाही आणि शासकीय यंत्रणेचा आम्ही वापर करत नाही आम्ही जनतेच्या न्यायालयात गेलो आहे जनतेच्या दरबारात गेलेलो आहे आणि आम्ही आमच्या अजंट्यावरती आम्ही मतं मागतो आहे निष्पक्षपणे आम्ही मतं मागतो आहे समोरच्यामध्ये जर ताकद असेल तर त्याने निष्पक्षपणे यावं पण हे जे काही सत्तेचा वापर चालला आहे त्याच्यामुळे या सिंधुदुर्गात तरी काही फरक पडणार नाही राणेंनी पस्तीस वर्ष या भागातली सत्ता उपभोगली राणे परिवाराने स्वतःचं भलं केलंय याच्या पुढेही ते फक्त स्वतःचंच भलं करतायत कालच किरण सामंत त्यांची प्रेस आली काही बातम्या ऐकल्या हे जे काही सर्व चाललंय याच्यावरून जनतेच्या ये लक्षात येत आहे की कि किरण सामंत मी जे काही बोललो होतो की कि किरण सामंत हा खरोखर एक सच्चा आणि सरळ मार्गी माणूस आहे त्याला यांनी फसवलेला आहे आणि त्याचे पडसाद नक्कीच उमटतील या दोन्ही जिल्ह्यांमध्ये चांगल्या प्रकारे मतदान म्हणजे आम्ही जे आजपर्यंत सांगतो अडीच लाखाचं मतदान पण तुम्हाला भविष्यात दिसेल का अडीच लाखापेक्षा जास्त मतदानाने विनायक राऊत साहेब निवडून आलेले असतील नारायण राणेंचं पुस्तक आमचं दिवसभरातले सर्व अपडेट ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सॅटलाइट चॅनल